नाशिक एक्कावन्न कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा संपन्न उज्ज्वला बेलसरे यांचा उपक्रम भाजपा तपोवन महिला मंडळ व सौ किशोर बेलसरे यांच्या वतीने पंचवटीतील आठवण लॉन्स या ठिकाणी एक्कावन्न कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा संपन्न करण्यात आला हा सन्मान सोहळा आठ मार्च महिला दिन म्हणून साजरा करण्यात आला यामध्ये डॉक्टर परिचारिका टीचर मेस चालक शिकवण्या चालक गृह उद्योग रसगुराळ हॉटेल मेडिकल चालक घरकाम करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा देखील सन्मान करण्यात आला या सोहळ्याला अँटी करप्शन ब्युरो शर्मिष्ठा वालावलकर माजी आमदार बाळासाहेब सानप डॉक्टर रीना सुनील ढिकले भाजपच्या सरचिटणीस रोहिणीताई नायडू महिला मोर्चा शहराध्यक्ष सोनाली ठाकरे माजी नगरसेविका प्रियंका माने सरिताताई सोनवणे शिल्पा पारनेरकर महिला मोर्चा औद्योगिक आघाडी प्रदेश निमंत्रित सोनाली कुलकर्णी महिला मोर्चा सरचिटणीस सोनाली दगडे सरचिटणीस सुनील केदार डॉ श्वेता सानप तपोवन मंडल अध्यक्ष स्मिता मुठे आयोजक सरचिटणीस उज्ज्वला किशोर बेलसरे आदींच्या हस्ते एक्कावन्न महिलांचा सन्मान करण्यात आला या प्रसंगी महिलांकरिता संतोष फासाटे आयोजित होम मिनिस्टर त्याचबरोबर स्वरसाधना ग्रुपच्या वतीने गाण्याची मैफिल रंगली होती तसेच काही महिला मंडळाचा देखील या सत्कार करण्यात आला यामध्ये मंडळात श्रीसुप्त महिला मंडळ योगा तप तपोवन महिला मंडळ संत ज्ञानेश्वरी भजनी मंडळ सखी सहेली महिला मंच व्हिव्हिएना सोसायटी महिला मंच कृष्णानगर महिला मंडळ आदी महिला मंडळाचा देखील सन्मान करण्यात आला याचे पारितोषिक अँटी करप्शन ब्युरो शर्मिष्ठा वालावलकर यांच्या हस्ते करण्यात आले कार्यक्रमाला प्रचंड महिलांची गर्दी होती त्याचबरोबर स्नेहभोजन देखील आयोजित करण्यात आले होते या प्रसंगी महिलांच्या वतीने आयोजन कमिटीमध्ये सौ आरती बेलसरे मंजू जाखडी भारती माडी मंजुषा लोहगावकर मीरा माडी माया बेलसरे वंदना हुल्लाडे स्नेहा राजहंस सोनाली मराठे झोमन लीला व्यवहारे वंदना बेलसरे कल्पना चव्हाण शारदा लोखंडे सुनंदा जाधव भूमिका भारती सोन सोनी चैतनकर मीना थोरा जयश्री पोद्दार मंगला दंडगवाड ज्योती गोहिल अर्चना आंबेकर छाया सानप सत्यभामा सानप मानसी बेलसरे तसेच स्वर साधनाच्या वतीने कार्याध्यक्ष दीपक दोडे संजय जोशी अजय पाटील नंदू काळे वी सुनील आवाड सीमा जाधव दीपाली पाटील हर्षदा मुळे स्वाती जाधव यांच्यासह हो सुनील बेलसरे आदींनी कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी परिश्रम घेतले महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र धुमसे अभोणा नाशिक